नाशिकच्या चांदवड तालुक्यातील मालसाने येथे बारा वर्षापूर्वी णमोकार तीर्थची स्थापना करत तब्बल सत्तावीस एकर भूमीमध्ये जैन समाजाच्या वतीने जगातील एकमेव श्री एकशे आठ फूट उंच श्री महामृत्युंजय चंद्रप्रभू सवशरण मंदिराची स्थापना करण्यात आली असून बत्तीस फुटी महामृत्युंजय चंद्रप्रभू यांची मूर्तीची तसेच परिसरातील तीन हजार मूर्तींची प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असल्याचे आयोजक भूषण कासलीवाल सांगत आहे.
सर्वात प्रथम णमोकार तीर्थचे प्रणेते आचार्य देवनंदीजी गुरुदेवांना नमन करतो. प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय किंवा जो कार्यक्रम होतो आहे सहा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी हा जो कार्यक्रम आहे याचे संस्कृतमध्ये जर माहिती जर द्यायचं जर म्हटलं तर हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्याकडे जसं प्राणप्रतिष्ठा होते त्या पद्धतीने सात दिवस हे देवावरती जेव्हा एखादी मूर्ती ही आपल्याकडे तयार होते आणि त्याची विधिवत पूजा ही केल्या जाते आणि ती विधिवत पूजा ही प्राणप्रतिष्ठा म्हणून ओळखल्या जाते आणि ती पूजा सहा तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत होत आहे. याच्यामध्ये भारतामधले आमच्या जैन समाजामध्ये पंधराशे पेक्षा जास्त साधू आहेत, त्याच्यापैकी तीनशे पेक्षा जास्त साधू ह्या इथं आलेले आहेत. त्याच्यामध्ये आचार्य आहेत, माताजी आहेत आणि ह्या सगळ्यांच्या सानिध्यामध्ये, कारण की जैनिझममध्ये असं म्हटलेलं आहे का जोपर्यंत आचार्य त्या मूर्तीला सूर्य हे मंत्र देत नाही तोपर्यंत त्या मूर्तीला प्राण येत नाही. त्याप्रमाणे ती विधी ही तेरा तारखेपर्यंत होणार आहे. त्यानंतर ती पूजा झाल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचा राहतो अभिषेक, जो आम्ही अभिषेक करतो रोज सकाळी उठून सोहळ्यामध्ये हा अभिषेक केला जातो आणि तो पंचवीस तारखेपर्यंत केला गेला आहे. कारण की भारतामधून ज्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे लोक येत आहेत त्यांची व्यवस्था आमच्याकडनं होत नव्हती, म्हणून आम्ही बाराशे कमरे पहिले केले आणि बाराशे कमऱ्यांमध्ये भारतातून जिथून जिथून लोक येत आहेत त्यांना वार ठरवून दिलेत का बा तुम्ही ह्या तारखेला या, तुम्ही ह्या तारखेला या, आणि त्यामुळे आम्ही ती व्यवस्था तरी आत्ता करू शकलो. पण आपण जर बघितलं का ह्या सोहळ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह होता का पूर्ण चांदवड पासून मालेगाव पासून तर नाशिक पर्यंत प्रत्येक ठिकाणच्या हॉटेल्स या बुक होत्या आणि त्याच्यामध्ये लोकांची आवृत खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही भावना होती का आम्ही ह्या सोहळ्याला भाग घ्यावा. आणि आम्ही पूर्ण जैनिझम नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानातील सर्व हिंदूंना ह्या निमित्ताने आम्ही आग्रह विनंती करतो का आपण अशा ठिकाणी या का ज्या ठिकाणी आपल्याला एक नवीन चेतना मिळेल, एक नवीन ऊर्जा मिळेल आणि जे अद्भुत आहे, अचमत्कारी आहे, जे आजपर्यंत कधी अशा प्रकारची प्राणप्रतिष्ठा झाली नाही, जिथे साडेतीनशे पेक्षा जास्त लोक एट ए टाइम पूजा विधी करतायत. तीन हजारापेक्षा जास्त मूर्त्या ह्या इथं ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याची प्राणप्रतिष्ठा होते. हा एक मोठा सोहळा आहे. यासाठी मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला, या भारतातील सर्व जनतेला हे आवाहन करतो का आपण या आपण ह्या प्राणप्रतिष्ठेला निमंत्रित म्हणून आपल्याला विनंती करतो आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी पहा एवढं सांगतो.